नमस्कार, मी समीर, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आम्ही गावी आलो आहे. तर आहे ना, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार की आमच्याकडे एक खूप जुनं जातं आहे, ते ज चाळीस एक वर्ष खूप जुनं असेल. तर या व्हिडिओमध्ये बघूया आपण ते जातं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल हे जातं कसं पडलेलं आहे. आता त्याचा कोणच वापर करत नाही. जसे मिक्सर वगैरे आले तेव्हापासून हे जातं असंच पडून राहिलं आहे. नॉर्मल जात्यापेक्षा हे खूप मोठं आहे, याची साईज खूप मोठी आहे. हे
सध्याच्या काळात तर या जात्याचा वापर जवळजवळ बंदच झालेला आहे. मिक्सर गिरण्या आल्यामुळे आता कोण जात्यावर दळण दळत नाही. नाहीतर पहिल्यांदा सकाळ सकाळ आपल्या घरातली स्त्री आहेत त्या जात्यावरती दळण दळायच्या. आणि ह्या हे जे जातं आहे त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यावर जे जळ दळलेलं दळण आहे त्याची चव काही वेगळीच लागते. जसं आपला पाटा वरवंटा आहे, पाटा वरवंट्याच्या जी चव असते, पाटा वरवंट्याच्या जे वाटणाला चव असते ती मिक्सरच्या वाटणाला नसते. हे जे जातं आहे ना, आमच्याकडे असे दोन जाते आहेत. एक छोट्या साईजचं जातं आहे आणि एक हे मोठं आहे. तर याला आमच्याकडे एक घिरटसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करा.
तर तुम्ही पाहू शकता हे जातं आहे ते दोन दगडांपासून बनवलं जातं. एक ही जात्याची खालची बाजू आहे जी पूर्ण गोलाकार दिसते आणि दुसरं एक आहे हे जात्याची ही वरची बाजू आहे. तर पूर्ण तुम्ही याची रचना बघू शकता कशी सुंदर बनवलेली आहे. आणि हे जात्याचं हे मध्यभागी जो हा होल ठेवला आहे ज्याच्यामध्ये आहे ना धान्य सोडलं जातं. कुळी, तांदूळ, नाचणी यांचं धान्य अशी याच्यामध्ये सोडली जातात.
आणि याच्यात साईडला एक हा जो होल ठेवला आहे त्याच्यामध्ये खुंटी किंवा हँडल, जो हँडल असा फिक्स केला जातो आणि हे हँडल धरून पूर्ण गोलाकार फिरून आपलं हे धान्य भरडलं जातं. तर हा वरचा दगड जो फिरवण्यासाठी या खुंटीचा वापर केला जातो आणि या ज्या खालच्या दगडाला जो हा होल आहे त्याच्यामध्ये एक खिळा किंवा खुंटी अशी फिक्स केली जाते, जेणेकरून हा वरचा दगड त्याच्यावरती आपण ठेवू शकतो आणि तो गोल त्याच्यावर फिरवता येईल आपल्याला. अशी या प्रकारे या जात्याची रचना आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण गोल आणि सुंदर काम केलेलं आहे या दगडावरती. हे दगड बेसाळ खडकाचे किंवा पूर्ण बेस नॉर्मली बेसाळ खडकाचंच बनवलं जातं. हे पूर्ण कठीण, आमच्याकडे याला काळीत्री दगड असं म्हणतात. पाहू शकता तुम्ही.
माझ्या कोकणचो रुबाब भारी.